आम्हाला काहीच फायदा नाही, आमचं कागदपत्र काढण्यातच वेळ गेला आणि आता तर वरणच बंद झालं म्हणते ती. आमची कागदपत्र काढण्याची अशी सरकारकडे काही गरज नाही. आम्हाला आधार कार्ड देता, आमचं मतदान घेता, आमची सगळी माहिती तुम्हाला वरनं भेटतेच. मग तसं रेशनमध्ये ज्या पद्धतीनं माल देता त्या पद्धतीनं आमचा एका ठिकाणी का पैसा येत नाही? बहिणीला कुठलं बी का कंचोळी करायला नाही, तिला लहान म्हणायचं नाही, मोठी म्हणायचं नाही, तिला वय म्हणायचं नाही, का गरज काय आमची वयाची? सगळ्यांना आया बहिणीच आहेत ना तुमच्या. आम्ही कागद काढायची, ह्या बँकेत जा, त्या बँकेत जा, ह्या ह्या मॅडमकडं जा, त्या मॅडमकडं जा, एक ही मॅडम आमचं काम घेत नाही. अहो लिंक नाही, अहो वेळ नाही, ही कशासाठी? त्यांची लिंक कवा लागायची, त्यांना वेळ कवा मिळायचा आणि आम्हाला सरकारी काकणचुळी कवा यायची? अहो कागद काढायला 200 रुपये, खातं उघडायला 300 रुपये, आणि किती झालं? 200 ना 300 500 झाला. आणि आमची मजुरी दोनदा तीनदा हेलपाट केलेली. आज 1000 रुपयाचा खड्डा आला तर 1500 त्यांचं बघाय बी भेटलं नाही. आम्ही फोटो तेवढं पोस्टर बघतो बघा, मोद्या एक आहे आणि त्याच्या शेजारी कोणतरी एक आहे, एकनाथ आहे का गोपीनाथ आहे हे माहीत नाही आपल्याला. मोद्या तेवढा दाढीवरनं ओळख येतोय, मोद्या मोद्या टीव्हीवर धावते ती, मोबाईलमध्ये धावते ती, ही मोद्या ही मोद्या हीच मोद्या. सरकाराला जर आमची दयावाय येत असेल तर आमचं जी काय माल जातो ती निर्यात बंदी कधीच ठेवायची नाही. निम शेतकरी जागं ताजं केलं, निम शेतकरी औषध पाजल्याने केलं ह्या सरकारनं. निर्यात बंदी आणली, आमच्या कांद्याचं वनवास झालं.
निवडणुकीचा माहोल हा महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. राजकीय पक्षांनी जवळपास जय्यत तयारी केलेली आहे, परंतु यामध्ये मतदार देखील महत्त्वाचा ठरतोय. आपल्यासोबत शेतकरी, शेतमजूर महिला आहेत. या महिलांना काय वाटतं या निवडणुकीच्या संदर्भाने, काय सांगाल मावशी? सरकारने आता निवडणुकीच्या पुढे लाडकी बहीण योजना आणली, काय फायदा झाला तुम्हाला?
आम्हाला काहीच फायदा नाही, आमचं कागदपत्र काढण्यातच वेळ गेला आणि आता तर वरणच बंद झालं म्हणते ती. पण आमची कागदपत्र काढण्याची अशी सरकारकडे काही गरज नाही. आम्हाला आधार कार्ड देता, आमचं मतदान घेता, आमची सगळी माहिती तुम्हाला वरनं भेटतेच. मग तसं रेशनमध्ये ज्या पद्धतीनं माल देता त्या पद्धतीनं आमचा एका ठिकाणी का पैसा येत नाही? बहिणीला कुठलं बी का कंचोळी करायला नाही, तिला लहान म्हणायचं नाही, मोठी म्हणायचं नाही, तिला वय म्हणायचं नाही, का गरज काय आमची वयाची? सगळ्यांना आया बहिणीच आहेत ना तुमच्या. सर संकट जसं रेशनला माल येतो तसा पैसा एका कुठंतरी पण आमच्या गावात सरपंच असतं, पोलीस पाटील असतात, गावकर्ते कोणतरी असतं ना, प्रत्येक गावाची यादी करून प्रत्येक गावाला पैसा आला पाहिजे आणि ते आम्हाला बोलवून हातात दिला पाहिजे, तर आम्हाला बहीण भावंडाचं नातं. आम्ही कागदं काढायची, ह्या बँकेत जा, त्या बँकेत जा, ह्या ह्या मॅडमकडं जा, त्या मॅडमकडं जा, एक ही मॅडम आमचं काम घेत नाही. अहो लिंक नाही, अहो वेळ नाही, ही कशासाठी? त्यांची लिंक कवा लागायची, त्यांना वेळ कवा मिळायचा आणि आम्हाला सरकारी काकणचुळी कवा यायची? त्याच्याऐवजी नाहीच केलेलं बरं, म्हणून केलं बी नाही ते नाही आणि आलं बी नाही केलेलंच. आता बंद बी झालं, वरूनच बंद झालं म्हणते ते. आता आम्हाला ह्यातलं काही कळत बी नाही आणि काय मागायचं आम्ही?
किती खर्च आला मावशी तरी ते कागद वगैरे काढा?
अहो कागद काढायला 200 रुपये, खातं उघडायला 300 रुपये, आणि किती झालं?
200 ना 300 500 झाला आणि आमची मजुरी दोनदा तीनदा हेलपाटं केलेली. आज 1000 रुपयाचा खड्डा आला तर 1500 त्यांचं बघाय बी भेटलं नाही तर. आणि काय करावं ह्यांच्या योजना आम्हाला?
मावशी, ते गॅस 3 फुकट दिले म्हणते ते, परत सबसिडी मिळत होती, मिळते का आता?
आम्ही खाजगी गॅस घेतला तर मग ती सबसिडी आल्या तर, आणि आमचं 100 रुपये जात होतं खात्यावरनं, ती बी आमचं बंद केल्यात आता.
सबसिडी बंद झाली.
सबसिडी आम्हाला कसली नाही, 2 वर्ष 3 वर्ष झालं सबसिडी नाही. आधी एक वर्षभर सबसिडीचं 200 रुपये 200 रुपये आमच्या मालकाच्या नावावर भेटलेलं खरं आहे. तर तिथनं सबसिडी बंद, सगळं बंद, सरकाराचं मोफत हे आम्हाला काहीच नाही.
आता गॅस भाववाढीबद्दल काय सांगाल, महागाईबद्दल?
आता असली महागाईच असली आहे म्हणल्यावर गॅसचे 1100 रुपये 1200 रुपये आम्ही मजुरी करणाऱ्या बाया 6 दिवस खुरपावता 1200 रुपये येतं. एक दिवस गॅस भरून आणला तर 2 महिना जातो. आणि कसा परवडायचा गॅस आम्हाला? आम्ही भरत सुद्धा नाव एकेका भरला आमच्या परिस्थितीनं.
मग
6-6 महिना आमच्या घरात गॅस बंद आहे.
आता स्वयंपाक कसं करताय, किती लोक आहे?
आम्ही चुलीला लाकडं आणतो. आम्हाला शेतकऱ्याला चिलाऱ्या आणायच्या, तोडायच्या, कसं बी करायचं, चुलीत लाकडं घालून स्वयंपाक करून खावंच लागतंय.
तेल पण मागले, गोड तेल पण मागले आता.
पोट राहतंय का? गॅस नाही आणला तरी बी भाकर भाजून खावं लागते, आणला तरी बी खावं लागतंय. स्वस्त जर नाही तर जायचं कुठं? कशात ह्याची परापत आहे आम्हाला गॅसची तरी आमचं स्वतःचं.
आता गोड तेल पण मागले.
आता मावशी, आता निवडणुका आल्या, त्या पुढारी लोक आता गावगाव येतील, ताईमाई अक्का मतदान करा म्हणतील, आम्ही असं करतो तसं करतो, काय मग त्यांना काय प्रश्न विचारणार?
अहो 5 वर्षाला आलं तर तीच बोलते ती, 10 वर्षानं आलं तर तीच बोलते ती. फक्त आम्ही काय म्हणतो, आमचं मत कोणाला तर द्यायचं आहे म्हणून देत आहो, पण देण्याची इच्छा सुद्धा वाढत नाही. सरकाराला बी देऊ वाटत नाही आणि गावातल्या पंचाला बी पुढाऱ्याला बी देऊ वाटत नाही. तरी बी आम्ही देतो. 4 लोक आम्हाला सांगते ती द्या जा जा बाय, कोणाला तर द्यावं लागतंय. गावातला सरपंच होऊ द्या द्या, कुठला राजकारणातला आमदार होऊ द्या, खासदार होऊ द्या द्या, सरकाराला बी देता आणि गाववाल्याला बी देता आणि आम्ही मोकळंच राहताव. अहो लाईट नाही आमच्या गावाला, ह्या रस्त्यापासून आत या संध्याकाळी 10 वाजता चिलारीचं काटं जर वाऱ्या कावदान आलं तर आमचं पायाला दुखं होऊन पाय तोडायचा डॉक्टर म्हणाले. तर असल्या अवस्थेत आम्ही हाव खाली. काय आमच्या हिथनं अशी वाईट लाईटसुद्धा सरपंचानं कोणच्या घेतली नाही. आणि वर्षाला एक निवडून द्यायचा, 5 वर्षाला एक निवडून द्यायचा, 2.5 वर्ष त्याच्या येण्या जाण्यात जाते ती, 2.5 वर्ष तर दुसऱ्याची बदली होती. आम्ही काय करायचं खाली? आणि आता हे आमदार खासदार बी तसंच आहे, 2-2.5 वर्ष एक आहे, 2-2.5 वर्ष एक आहे. त्यानं कागद तयार करतो तर महागटला फेटाळतो. झालं आमचं बंद पडलं सरकारी.
काय कोण आमदार आहे तुम्हाला माहित आहे?
आम्हाला माहीतच नाही. आमदार खासदार म्हणते तेवढंच माहिती आहे, पण कोण बाबा आहे कोण बाई आहे आम्हाला माहीत नाही. त्यांची त्यांनाच माहिती असेल वरच्यांनाच. आम्हाला काय ग शेतकऱ्याला माहिती? आम्हाला मोबाईलचं बटन दाबा येत नाही, रेडिओचं घड्याळात किती वाजलेल्या बघायचं कळत नाही. आम्ही काय सांगावं तुम्हाला आमदार कोण आहे ती, कुणाची नावं घ्यावावी?
तरी बघितलं असेल ही गावात आले काय?
नाही नाही ना, आम्ही फोटो तेवढं पोस्टर बघतो बघा, मोदी एक आहे आणि त्याच्या शेजारी कोणतरी एक आहे, एकनाथ आहे का गोपीनाथ आहे हे माहीत नाही आपल्याला.
एकनाथ शिंदे खाय.
फक्त मोद्या आणि मोद्या शेजारी एक बाबा दिसतोय, ह्याचं काय नाव आहे आम्हाला काय माहिती आहे?
मोदी तेवढी माहित आहे.
मोद्या तेवढा दाढीवरनं ओळखतोय, मोद्या मोद्या टीव्हीवर धावते ती, मोबाईलमध्ये धावते ती, ही मोद्या ही मोद्या हीच मोद्या.
मोद्या चांगलं केलं नाही म्हणा.
आम्ही दुसरं काय बोलावं?
काय त्याचा लाभच भेटला नाही आम्हाला.
काय त्यानं केलं आमचं मोदीनं?
आता मावशी ती शिलाई मशीन हे काय लय बऱ्याच योजना आहेत त्या महिलांसाठी येते ते.
अहो आम्हाला गॅसला पिन देत नाही ते, त्या ह्याला काय लायटर फुकट नाही, गॅस फुकट नाही, ते नाही ते लायटर सुद्धा काड्यात डबं उडवतो आम्ही आमच्या परिस्थितीनं. आणि त्यांचं काय मोफत आहे, त्याची मिसन, त्याचं गॅस, त्याचं काय काय आहे, आम्ही पैसे देत आहोत आणि घेत आहोत. कष्ट केल्याशिवाय आमचा कशाचाच काय फायदा नाही. आमचा तेवढा वापर सरकार करून घेतं बघा. ऊसाला हमी भाव सांगतात कारखानावालं 3000 3500, बिल काढलं 1700 1600, गड्याने यायचं बोंबलत घरला. आम्ही तरमळायचं, काय करायचं घरी राहून.
आता ते राशनचा माल मिळतोय मग?
राशनचं बी पहिलं 15 किलो 20 किलो गहू देतो, आता आता 15 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू. ती बी येण्या जाण्याची फी 20 रुपये 25 रुपये द्या, मोद्याचं आहे पण फुकट नाही, आम्ही आणलंय तिथनं म्हणते ती. आम्हाला काय कळतंय त्यातलं.
आपल्यासोबत आणखीन मावशी आहेत. मावशी काय सांगाल, आपण शेतकरी देखील आहात, काय शेतीमालाचा भाव वगैरे मिळतोय का?
10-20 रुपये घेतल्याशिवाय देत नाही ते आपल्याला माल सुद्धा.
मिळत नाही भाव म्हणेल तसा असं मिळत नाही भाऊ. असं कष्ट केल्यासारखं मिळत नाही, म्हणजे आमचंच घालायला लागते ते, म्हणजे ठेवलेले पैसे.
काय वाढत्या महागाईबद्दल काय सांगाल?
काय तेल महाग झाले आता, गोड तेल महाग झाले, सगळं महाग झाले, त्याचं महाग झाले, आमचं काय नाही.
आता फक्त एक विनंती, आमचा जी घाटा झालाय ते आमच्या नशिबान झालाय. सरकाराला जर आमची दयावाय येत असेल तर आमचं जी काय माल जातो ती निर्यात बंदी कधीच ठेवायची नाही. निम शेतकरी जाग ताजं केलं, निम शेतकरी औषध पाजल्याने केलं ह्या सरकारनं. निर्यात बंदी आणली, आमच्या कांद्याचं वनवास झालं. आगास मागास होतच असतं, एकदा दोन पोरं होत नाही ती. ह्याला काहीतरी फरक असते का नसतंय? त्या सरकारला कळत नाही का? कांद्याचं सीझन संपस्तोवर पाडव्या पस्तोर निर्यात बंदी ठेवायची नाही. दिपाळी सट सक्रात असं जातंय का नाही शेतकऱ्याचा माल? सांगा बरं, सगळा एक दिवशी जातो का? का आमची दयावाया केली नाही त्यांना? आमचा माल निघाला की निर्यात बंदी आली, 10 जणाला भेटलं आणि 50 जण मेली औषध पिऊन. कष्ट करावं लागतं व शेतकऱ्याला, आणि शेतकऱ्याच्या लेकराचा हाल असते ते, हे कळत नाही का त्यांना? मग आधीच निर्यात बंदी काढायची, ती काय निर्यात कांदा सोडायचा नाही, आणि सोडला तर सगळा सीझन झाल्याशिवाय बंद करायला नाही, एवढं आम्हाला कळतंय बघा. मग त्याच्या पुढचं आम्हाला काहीच कळत नाही.
काय सांगाल मावशी, पैसे मिळाले का?
नाही मिळाले.
काय किती दिवस रोजगार बुडवला तुमचा?
8 दिवस गेला आमचं कागद काढण्यात, तरी पैसे मिळाले नाहीत.
कागद तरी पैसे आले का? मावशी तुम्हाला मिळाले का?
मला तर मिळालं नाही. ती मला म्हणते ती मिस कॉल द्या त्या ह्याला काय खात्याला, आणि कोण कोण लोक म्हणते ती खातं बंद पडतंय देऊ नका ती म्हणून भ्यान आम्हाला कागद काढून सगळा खर्च करून काहीच मिळालं नाही.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काय सांगाल मावशी, मिळाले का पैसे?
तिला पण विचारावं.
नाही मिळाले नाही ते.
काय अडचणी काय आहेत आता?
काय अडचणी, सगळं जेवढं काय सांगितलं तेवढं सगळं केलं. खातं डबल खातं खोलायला सांगितलं, 250 रुपये भरून खातं खोललं. पोस्टाचं खोलं म्हणले, पोस्टाचं खोललं, काय सगळं केलं. 2-3 3-3 दिवस रोजगार बुडवून केलं तरी काय उपयोग झाला नाही. अजून पैसे आले नाहीत. आता कालच्या 15 तारखेला सोडतो म्हणले, ती पण दिले नाहीत. मॅसेज
आता निवडणुका यायला, ती पुढारी येतील,
काय येते तर काय आम्हाला फायदाच नाही तर आम्ही काय सांगायचं? आलंच नाही ते तर नाहीतच म्हणून सांगणार की, आलं तरच आलं म्हणणार की.
काय आमदार कोण आहेत तुमच्या भागाचे, काय सांगता?
काय माहीतच नाहीत कोण आहेत काय आहेत ते.
मतदान तर करत असता?
हां, करताय जे ज्याला करा म्हणते ते गावकरी सांगते त्याला करताव घे.
काय त्या आमदाराच्या काय रस्त्याची कामे वगैरे झालीत का असं काय?
कुठं काय झालंच नाही, हाय तसंच आहेत की रस्ते. येऊन बघा म्हणा एकदा गाडीवर येऊन बघितल्याशिवाय त्यांना तर काय समजणार आहे? बघितल्यावरच समजणार आहे.
कोणकोणते राजकीय पक्ष आहेत माहीत आहे तुम्हाला निवडणूक लढते?
नाही, माहीत नाही ते काय.
राजकीय नेते माहीत आहे नाव?
नाही नाही.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या ज्या महिला आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, परंतु यांचा सरकारविषयी आक्रोश दिसतोय. जे लाडकी बहीण योजना सरकारने आणली होती ती काही मर्यादित महिलांना तिचा लाभ मिळाला, परंतु ज्या शेतकरी आहेत, खऱ्या लाभार्थी आहेत, शेतकरी शेतमजूर, या महिलांपर्यंत ही योजना पोहोचलीच नसल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जे काय विद्यमान या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कामावर देखील या महिला नाराज असल्याचं जाणवतंय. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.